पालशेतकर सरांच्या सेवानिवृत्त आणि शुभेच्छा सोहळा यासाठी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि जनकल्याण विद्यालयाच्या उपाध्यक्षा जोशी मॅडम, त्याचप्रमाणे शाळेचे संस्थेचे सर्व संचालक, शाळेचे माजी मुख्याध्यापक मासाळ सर, त्याचप्रमाणे गजरे सर, पालशेतकर सरांचे सर्व नातेवाईक, आवर्जून उपस्थित असलेल्या माजी नगराध्यक्षा स्नेहामाई पाटील, पालशेतकर सरांचे सर्व मित्रमंडळी, त्यांचे परिवार, आई वडील, आई मावशी, सॉरी, त्याचप्रमाणे शाळेतील सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, माजी कला शिक्षक महेंद्र पाटील सर, क्रीडा शिक्षिका आरेकर मॅडम, त्याचप्रमाणे त्यांचे काही विद्यार्थी आणि महाराष्ट्र अर्बन बँकेतील काही संचालक क्लार्क या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचा मगाशी मासाळ सरांनी सांगितलं की 2008 साली पालशेतकर सरांना हा हिरा कोणी शोधला, पण या शाळेची एक चांगली परंपरा आहे की हिरे शोधणारे पण हिरे या शाळेत जन्म घेतात आणि म्हणूनच ही शाळेला निश्चितच नावलौकिक येत असतो. म्हणजे अर्थात आमचे मासाळ सर देखील एक प्रकारचे हिरे आहेत की ज्या हिऱ्याने दुसरा हिरा शोधला. नाव दीपक आहे. दीपक म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हटल्यानंतर पुन्हा किरण येतोच. मग दीपक नंतर पुन्हा किरण देखील आलेला आहे. आणि पालशेतकर सरांबद्दल आता गजरे सर बोलले की काही वेळेला असं वाटतं की पहिला आपल्याला बोलावं त्यांचं नाव, कारण आम्ही नंतर येतो आणि मग आमचे सर्व पूर्ण जे मुद्दे असतात ते बाकीचे बोलून जातात, मग आपल्याला काय बोलता येत नाही. ठीक आहे, प्रत्येकाने पालशेतकर सरांचे गुण सांगितले, ते शांत आहेत, कडक पण आहेत, पण पालशेतकर सर जेव्हा बोलतात त्यावेळेला ते पूर्णपणे विचार करतात की आपल्याला एखादा मुद्दा मांडायचा आहे, पण त्याचा ते पूर्ण अभ्यास करतात, कारण त्या मुद्द्याला कोणी आपल्याला विरोध करता कामा नये. आणि आताच गजरे सांगितलं की त्यांचे जे मुद्दे असे असतात की ते मार्गदर्शक असतात, त्याच्यातून काहीतरी आपल्याला घेण्यासारखं असतं, काहीतरी प्रॉब्लेम असतात आणि मग ते प्रॉब्लेम आपण सोडू शकतो या उद्देशाने ते मांडत असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांची सर्वांना सहकार्य करण्याची वृत्ती आहे. कुठलाही शाळेचा कार्यक्रम असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, शाळेच्या सहली असतील, विशेषतः म्हणजे त्यांना मी उल्लेख करेन की आपलं जे शाळेचं गॅदरिंग असतं आणि आपल्या शाळेच्या गॅदरिंगला एवढी गर्दी असते, कारण भरपूर गर्दी असते आणि मग ते सर्व शिक्षक फिरत असतात आणि त्यामध्ये पालशेतकर सर सर्व प्रेक्षकांच्या पाठीमागून गस्त घालत असतात, जेणेकरून आपला हा शाळेचा कार्यक्रम चांगला व्हावा, कुठेही त्याला लालबोट लागू नये, हा त्यामागचा त्यांचा उद्देश असतो आणि स्वतः जातीने ते लक्ष देत असतात. आज पहा ना की पालशेतकर सरांचं शेंडाप आहे कुठे, पण कसे वॉशमध्ये आलेत का? माझा असतो त्यावेळेला एखादी सफाई फारी घातली असते, चांगलं जॅकेट घातलं असतं, पण आज साध्या वेशामध्ये आले. अर्थात त्यांचं कसं आहे, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी आहे. एकदम आपल्या साध्या ड्रेसमध्ये या ठिकाणी आलेला आहे. मला वाटलं सकाळी कदाचित पालशेतकरांचा एखादा ड्रेस शिवला असेल, सफारी शिवला असेल, पण नाही तसं आलेलं आहे, कारण त्यांचा तो मूळ स्वभाव आहे. आपण साधं राहायचं आणि विचार मात्र उच्च ठेवायचा आहे.
आता मसालदार सांगितल्याप्रमाणे कॉमर्सचे तीन तुकडे झाल्या. आता कॉमर्स शाखा म्हटली की त्या ठिकाणी सर्वात मोठा विषय कठीण कोणता तर अकाउंट. जसं आपल्याला इंग्रजी हा विषय सगळ्यात भारी वाटतो तसा अकाउंट देखील आहे. आणि अकाउंटचा जेवढा रिझल्ट चांगला लागेल तेवढा कॉमर्सचा रिझल्ट चांगला लागतो. परंतु बहुतेक सांगितलंय, कोणत्या बापाची भूमिका दिली, कोणी बादशाची भूमिका दिलेली आहे, म्हणजे अकाउंटमध्ये एक नंबर मास्टर आहे. आणि तो विषय विद्यार्थ्यांना कठीण विषय सोप्या शब्दात कसं समजावून सांगता येईल, कसं सोडवता येईल या पद्धतीने शिकवत असत आणि त्यामुळे अकाउंटमध्ये शाळेचा रिझल्ट चांगला लागत असेल. त्याचप्रमाणे भंडारी समाजामध्ये देखील एक चांगलं त्यांचं व्यक्तिमत्व आहे, त्यांचा प्रभाव आहे, ते चांगलं मार्गदर्शन करत असतात समाजासाठी आणि समाजाचे लोक देखील त्यांचं मार्गदर्शन घेत असतात. आज काळभैरव पतसंस्थेमध्ये ते चेअरमन आहेत. कारण अकाउंटचा माणूस म्हटल्यानंतर बँकेमध्ये फार महत्त्वाचं, त्याही गोळा बेरीज काय असतं, व्याज कसं असतं, काय असतं, कुठल्या पद्धतीने काय करायचं, वसुली कशी करायची, लोन कुठल्या पद्धतीने द्यायचं आहे, याची संपूर्ण जाणीव पालशेतकर सरांना असल्यामुळे निश्चितच त्या संस्थेने देखील विचार केला असेल की आपल्या संस्थेची जर प्रगती व्हायची असेल तर असा कुशाग्र बुद्धीचा व्यक्तिमत्व आपल्या संस्थेमध्ये चेअरमनपदी असणे फार महत्त्वाचं आहे आणि त्या ठिकाणी ते अतिशय उत्कृष्ट असं काम करत असतात. आज खरोखर भाग्य आहे आपल्याला, आई आणि मावशी या ठिकाणी आहेत की आपल्या मुलाचं कौतुक, आपल्या भाच्याचं कौतुक सर्वजण करतात. खरोखर त्यांना देखील समाधान वाटत असेल की माझ्या मुलाने खरोखर कर्तृत्व केलेलं, आज ते निश्चितच समाधान असतील. आता ज्यामध्ये जीवनामध्ये एखादी गोष्ट आपल्या पालशेत सर जेव्हा सगळे लोक आपल्याबद्दल चांगले बोल व्यक्त करतात तेव्हा आपल्याला समाधान मिळतं आणि समाधान एक असं औषध आहे की आपलं पुढचं जीवन सुखी जगण्याकरता फार महत्त्वाचं आहे. आता मागाशी सांगितलं की 10 वर्ष आणि घरात टीव्ही घेतला नाही. पालशेत सरांनी सुरुवात आपणच करायची आहे, परंतु पालशेत सर आता माझी तुम्हाला विनंती आहे, ते सिरियल घेणार एवढे वर्ष वंचित राहिले, एखादी टीव्ही घ्या आणि त्यांना बघू द्या. एक त्या टीव्हीवरचा जोक सांगतो असं, घरामध्ये टीव्ही लावली असते, आई बाबा टीव्ही बघत असतात, तेवढाच मुलगा शाळेतून घरी जातो, धावत जातो आणि बाबा रिमोट कुठे आहे बोलले, त्याला काहीतरी मॅच बघायची असते, बाबा लगेच बोट दाखवतात, तो बघ रिमोट तुझ्या आईकडे आहे बोलले. कारण आई कसं आहे, रिमोट देत नाही. म्हणजे आता यांना म्हणेल की पुढचा जो आनंद आहे तो मॅडमना द्या जरा, म्हणजे त्यांचं जीवन देखील तसं राहील. कारण बाकीच्या कोण ऐकत असेल ही सिरियल चांगली आहे, ती सिरियल चांगली आहे, मग ते वंचित राहत असतील. तर कृपया माझी विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला माझी विनंती आहे, आतापर्यंत तुम्ही भरपूर क्लास घेत होतात, आता देखील यापुढे तुमचं वेळ देखील जाईल आणि या शाळेचा फायदा होण्यासाठी अकाउंट विषय फार महत्त्वाचा आहे. मला बहुतेक पालकांनी विचारलं की सर अकाउंट हा कॉमर्सला गेल्यानंतर अकाउंटचा क्लास कोण घेणार आहे?
तुम्ही घाबरू नका, 1 तारखेनंतर अकाउंटचे क्लास सुरू होतील. तुम्हाला कसं माहिती? पण आमचे पार्सल 30 तारखेनंतर चालू होत आहे आणि 1 तारखेला पार्सल. तुम्हाला विनंती आहे, बरोबर शाळेच्या दृष्टीने हा विचार करा, ही आपणास विनंती आहे. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये शंका आली की आजचा दिवस जो सोमवार आहे हा चुकीचा दिवस आलेला दिसतो, जर मागल्या दिवस आला असता तर बरा आला असता, ते हरकत नाही आहे. तो देखील दिवस तुम्ही आमचा साजरा करा ही आपणास विनंती आहे. पुन्हा एकदा आपणास आपले पुढील जीवन सुखी सुखाचे, समृद्धीचे, निरोगी राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे मनोगत थांबवतो. धन्यवाद.